नवरात्रीच्या काळामध्ये हा उत्सव चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पडू आणि ज्या काही भाविक भक्तांना आपण पाहता सकाळच्या आल्यानंतर की की अर्ध्या एक तासाच्या दरम्यान चार पाच हजार महिला त्या ठिकाणी आरतीला सकाळी असतात. म्हणजे मला वाटतं या पुणे जिल्ह्यात सर्वात मोठी आणि सकाळी सकाळी, परंतु त्याची सुविधा आम्हाला मगाशी मला एक विषय एक थोडासा लागला, साडेपाचला बराचसा अंधार असतो. काही मंडळी महिला आम्हाला भेटल्या, थोडीसा आरतीचा टाईम थोडासा तुम्हाला चेंजेस करता येतो का, पा सहा वाजता ठेवलं तर आम्हाला रस्त्याने यायला थोडंसं बरं होईल, त्यावरही आम्ही थोडासा विचार करू. परंतु नक्कीच भाविकांना येण्यासाठी आपल्याला माहिती आहे बिबट वाघांची बिबट्यांची फार मोठी संख्या संख्या या ठिकाणी आणि सगळीकडे दिसतोय. कारण परवा जाताना मलाच कुरेशीच्या बांगल्यापाशी आडवा गेला, त्याच्यामुळं त्या महिलांचं सुद्धा साहजिक म्हणणे की लांब लांबून लोक पायाने त्या ठिकाणी येतात. का तर ठरवू आम्ही आता ते आता एक तारखेला ते सांगू आता मी आपण ठीक आहे. जर आम्हाला थोडासा टाईम थोडासा वाढवता आला तर, कारण अर्धा तास आपल्याला त्या ठिकाणी आरतीला लागतोय. नक्कीच लोकांच्या हिताचे आणि भाविकांच्या भक्तांच्या हिताचे निर्णय या ठिकाणी घेऊ आणि लोकांना चांगल्या सुविधा देण्याचं काम करू.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.